नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितलाच असेल ज्याच्यामध्ये मी तुम्हाला इंटरनॅशनल एम बी बी एसच्या रेग्युलेशन्सबद्दल आणि E C F M G pathway three कॉलेजेसबद्दल माहिती दिली होती. आता मी जॉर्जिया या देशाच्या शिक्षण पद्धतीबद्दल सांगणार आहे. तर जॉर्जिया हा जो प्रदेश आहे हा बेसिकली वेस्टर्न एशिया आणि ईस्टर्न युरोप याच्यामध्ये हा देश आहे. खूप सुंदर देश आहे आणि शांतिप्रिय देश आहे आणि नैसर्गिक भौगोलिकरित्या पण थोडी थंडी असते तिथे, पण अतिशय सुंदर आणि शांतिप्रिय देश आहे. आता याच्यामध्ये जी शिक्षण पद्धती आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सहा वर्षाचं इथलं डिग्री असतं की भारताचे जे नियम आहेत की बा चौपन्न महिन्याची तुमची करिक्युलम असलं पाहिजे आणि एक वर्षाची इंटर्नशिप तुमची असली पाहिजे. तर इथे सहा वर्षाचं तुमचं एज्युकेशन आहे ज्याच्यामध्ये पाच वर्षाचं तुमचं थिअरॉटिकल असतं आणि एक वर्षाची तुम्हाला याच्यामध्ये इंटर्नशिप असतं. तर टोटल सिक्स इयर्सचा प्रोग्राम आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला हँड्स ऑन ट्रेनिंग जसं रिअल बॉडीज वगैरे पण तुम्हाला देतात, म्हणजे virtual as well as clinical एक्सपर्टाईजसाठी real तुम्हाला बॉडीज हे तुम्हाला देतात, डिसेक्शन्स वगैरे साठी तुम्हाला मिळते. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की basically E C F M G pathway थ्रीचे colleges आपण बघायला पाहिजे. हे मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की त्याच्यामुळे तुम्हाला काय होतं ना की जागतिक पातळीवरती लायसन्स टू प्रॅक्टिस he condition mandatory नसते तुम्हाला ई सी एफ एम जीचं इलिजिबिलिटी सर्टिफिकेट घ्यायला. ई सी एफ एम जीचं सर्टिफिकेट तुम्हाला समजा इलिजिबिलिटीचं मिळालं तर त्यांनी भारतासोबतच तुम्हाला America, Australia, Canada, Great Britain सारख्या देशांमध्ये जाऊन पण पीजी करता येईल. अमेरिकेमध्ये तर फ्री पीजी तुम्हाला करता येईल. तर त्यामुळे शक्यतोवर आपण E C F M G pathway three कॉलेजेसमध्ये झालं पाहिजे. तर आम्ही इथे एक न्यू विजन मेडिकल युनिव्हर्सिटी आहे जी तिबलिसी स्टेट कॅपिटलमध्येच आहे आणि साधारणतः खूपच चांगलं कॉलेज आहे. मागच्या म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये त्याला टॉप थ्री हंड्रेड युनिव्हर्सिटीजमध्ये तिचं रँकिंग होतं मेडिकल युनिव्हर्सिटीजमध्ये. त्यांचं स्वतःचे हॉस्पिटल्स आहेत, इंटरनॅशनल कोलॅबरेशन्स आहेत, प्रॉपर हॉस्पि हॉस्टेल फॅसिलिटीज, मेस फॅसिलिटीज पण सगळ्या प्रोव्हाइड होतात, सगळ्या काही गोष्टी तिथे आहेत. तर आता बेसिकली आणि ते E C F M G pathway थ्रीमध्ये अप्रूव्ड आहे. टोटल समजा तुम्ही बजेटचा विचार कराल या कॉलेजचा तर साधारणतः सात हजार डॉलरची वार्षिक फीज आहे आणि साधारणतः पस्तीस एक लाख रुपयापर्यंत तुमचं ट्युशन फी ही सहा वर्षाचं तुमचं शिक्षण येतं. ओव्हरऑल बजेट तुमचं चाळीस लाख ते पंचेचाळीस लाखाच्या दरम्यान असतं. पण याच्यामध्ये सगळ्यात मोठं तुम्हाला सांगू इच्छितो की स्कॉलरशिप्स अवेलेबल आहेत. आता या स्कॉलरशिपमध्ये समजा तुम्ही थ्री जीपीए तुमचा मेंटेन केला दर सेमिस्टरला तर तुम्हाला ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट स्कॉलरशिप्स मिळत जातील. तर साधारणतः दहा बारा लाख रुपयाच्या तर स्कॉलरशिप तुम्हाला मिळू शकतात. तर हा खर्च दहा लाखांनी कमी पण होऊ शकतो. आता हे फारच चांगलं कॉलेज आहे, तर हे तिथे तुम्ही जाऊ शकता. मग बातुमी शोता रुस्तावेली स्टेट युनिव्हर्सिटी आहे, तर ती पण एक चांगली युनिव्हर्सिटी आहे जी पाथवे थ्री मध्ये आहे. तर साधारणतः इथलं समजा फी स्ट्रक्चर पकडलं तर अराउंड पाच हजार डॉलर प्रति वर्षाची फीज असते इथे. आणि हे पण पाथवे थ्री मध्ये अप्रूव्ड कॉलेज आहे. तुमच्या अकॅडमिक परफॉर्मन्सवरती स्कॉलरशिप्स वगैरे तुम्हाला इथे पण अवेलेबल होऊ शकतात. आता जॉर्जियामध्ये तिबलिसी स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी हे तिसरी एक युनिव्हर्सिटी मी रिकमेंड करू शकतो. तिथे एक अमेरिकन प्रोग्राम आहे. आता ज्या मुलांना असं आहे की युएसमध्ये जायचं आहे, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल प्रोग्राम पण इथे आहे, ज्याच्यामध्ये त्यांना U S M L E step one, step two ची पण त्यांना ट्रेनिंग दिलं जाते आणि तिथलं ते तिथनं पण ते फायनल सेमिस्टर इंटर्नशिपचं तिकडनं युएस मधनं करू शकतात किंवा मग रेसिडेन्सी प्रोग्राम युनायटेड स्टेट्समधनं करू शकतात. ती पण पाथवे थ्री मधली चांगली युनिव्हर्सिटी आहे. तर सांग मी हे सांगू इच्छितो की तुम्हाला पाथवे थ्रीच इन्स्टिट्यूशनमध्ये झालं पाहिजे आणि माझ्या हिशोबाने New Vision is one of the best universities. आता तुम्हाला जॉर्जियानंतर सहा पाथवेज आहेत, करिअर पाथवेज. आता करिअर पाथवेज तुम्हाला काय काय आहेत? सगळ्यात पहिला पाथवे आहे की तुम्ही जॉर्जियामध्ये तुम्हाला ज्युनियर डॉक्टरचं रजिस्ट्रेशन मिळतं सहा वर्षानंतर. त्याच्यानंतर तुम्हाला पहिले आहे की तुम्ही जॉर्जियामध्येच तुम्हाला समजा राहायचं आहे तर तिथे तुम्ही पीजी करू शकता आणि तिथे तुम्ही परमनंट लायसन्स घेऊन तिथे तुम्ही स्थायिक होऊ शकता. हे पहिलं. आणि भारताच्या मुलांना आता बेसिकली आहे की ते एक दुसरं ऑप्शन आहे की डायरेक्ट इंडियामध्ये या, तुम्ही भारतामध्ये या, भारतामधली फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट एक्झामिनेशन किंवा नॅशनल एक्झिट एक्झामिनेशन क्लिअर करा आणि मग नंतर भारतामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करू शकता किंवा पीजी करू शकता. हा ऑप्शन झाला. मग दुसरा ऑप्शन असं आहे की तुम्ही युरोपियन कंट्रीज, जसे जर्मनी झालं, तर लिस्बन ट्रिटीमध्ये, कन्व्हेन्शनमध्ये जे ग्रुप ऑफ कंट्रीज येतात त्याच्यामध्ये जॉर्जिया आहे. तर या अठ्ठावीस देशांचा जवळपास युरोपियन कंट्रीजचा ग्रुप आहे की ज्यांच्या डिग्रीज एक दुसरीकडे अलाउड असतात. तर जॉर्जिया लिस्बन कन्व्हेन्शनमध्ये येतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही युरोपमध्ये सुद्धा जाऊ शकता. तिथलं नॅशनल लँग्वेज तुम्हाला शिकावं लागेल, जर्मनी, फ्रान्स, इटली सारख्या कंट्रीज, स्पेन सारख्या कंट्रीजमध्ये, आणि तिथे तुम्ही तिथलं लायसन्सिंग पीजी करून तिथलं लायसन्स पण घेऊ शकता. तिसरं ऑप्शन आहे की तुम्ही युनायटेड किंगडममध्ये तुम्ही प्लॅब किंवा युके एम एल ए जी आता परीक्षा आहे, M R C P one two three किंवा दुसरी जी प्लॅ प्लॅबला आता रिप्लेस केला युके एम एल एनी, तर ही एक्झामिनेशन देऊन तुम्ही तिथे जीएमसी रजिस्ट्रेशन घेऊ शकता आणि मग फर्दर पीजी तिथनं तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्वाचं समजा सांगायचं झालं तर युनायटेड स्टेट्सला तुम्हाला जाता येतं. तर युएसमध्ये तुम्ही U S M L E step one, step two देऊन तुम्ही युएसमध्ये फ्री मेडिकल पीजी करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला five to ten thousand dollars म्हणजे पर मंथ स्टायपंड असतो. साधारणतः वर्षाला सत्तर लाख ते एखाद कोटीच्या जवळपास तुम्हाला स्टायपंड मिळतो. तर तुमचं सगळं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट होऊन जातं. तर हा पण ऑप्शन आहे डायरेक्ट. आणि या सगळ्या डिग्रीज, इथलं पीजी जे आहे ते ग्लोबली व्हॅलिड असतं. हे सगळ्यात मोठा फायदा आहे याचा. तर ते पण एक ऑप्शन आहे. आणि सहावं तुम्हाला सांगितलंच की तुम्हाला जॉर्जियामध्ये पण तुम्हाला प्रॅक्टिस करता येते, तुम्ही पीजी करा आणि जॉर्जियामध्ये राहू शकता. ऑस्ट्रेलिया पण तुमच्यासाठी ओपन आहे. तर काय होऊन जातं की आपल्याला मल्टिपल बॅकअप ऑप्शन्स आहेत. अजून एक ऑप्शन आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला समजा युएसएमएलई नाही देता येत आहे किंवा तुम्हाला भारताचं लायसन्स मिळालं नाही आहे, तर मास्टर ऑफ फिजिशियन असोसिएट पण एक प्रोग्राम आहे अमेरिकेमधला, जो तुम्ही जीआरई देऊन इथनं तुम्ही जाऊ शकता.
तर हे जॉर्जियाच्या शिक्षण पद्धतीबद्दल तुम्हाला मी सांगू इच्छितो. आम्ही काय काय करतो, तो आमच्या काय काय सर्व्हिसेस असतात. तर सगळ्यात पहिले असं आहे की आम्ही नॉर्मल एजंट सारखे तसे नाही आहे, आम्ही करिअर काउन्सिलर्स आहोत. तर आम्ही पूर्ण पीजी पर्यंत मुलांना एक मार्गदर्शन करतो, त्यांच्यासोबत आमचं पूर्ण टच मेंटेन असतो. त्याचं मार्गदर्शन आम्ही पीजीसाठी काय काय लागणाऱ्या गोष्टी आहेत, प्रोफाईल कसं डेव्हलप करायला पाहिजे, अकॅडमिक नॉन अकॅडमिक प्रोफाईल, याच्याबद्दल पूर्ण माहिती देतो, सगळं काही देतो. त्यांना समजा पाहिजे असेल तर युएसएमएलई ट्रेनिंग्स वगैरे पाहिजे असतील तर त्या पण आम्ही तो त्यांना प्रोव्हाइड करू शकतो. आता दुसरं आहे की त्यांच्या ऍप्लिके ऍप्लिकेशन जॉर्जियामध्ये तुमचा एक नॉर्मल इंटरव्ह्यू होतो आणि इंटरव्ह्यू नंतर तुमचं इंग्लिशचा प्रोफिशियन्सी कशी आहे ते टेस्ट करतात आणि नंतर तुम्हाला ऍडमिशन देतात. नीट पास होणं तुमचं आवश्यक आहे आणि पीसीबी मध्ये तुम्हाला फिफ्टी पर्सेंट मार्क असले पाहिजे, हे मिनिमम इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे जॉर्जियामधला. तर आता याच्यानंतर मग तुम्हाला तिथे ऍडमिशन प्रोसेस, त्याच्यानंतर पूर्ण व्हिसा प्रोसेस, त्याच्या लोक त्याच्यानंतर बँक फायनान्ससाठी तुम्हाला हेल्प पाहिजे असेल तर त्याला मार्गदर्शन, त्याच्यानंतरच तिथे गेल्यानंतर प्रॉपर हॉस्टेल फॅसिलिटी, तुम्हाला फर्स्ट इयर हॉस्टेल मॅन्डेटरी असतं. त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचे स्वस्त रूम्स वगैरे पण तुम्ही घेऊ शकता. Generally two sharing, three sharing, four sharing असे वेगळे वेगळे हॉस्टेल्स अवेलेबल असतात आणि त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट, प्रायव्हेट दोन्ही पण हॉस्टेल्स असतात. अवेलेबिलिटीवरती आपल्याला घ्यावं लागतं. तर हे आम्ही पूर्ण तुम्हाला मॅन्डेटरी फर्स्ट इयर तुम्हाला आम्ही हॉस्टेल पण प्रोव्हाइड करतो, पिकअप फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतो, लोकली व्हिसा एक्सटेन्शनसाठी जे काही असतं ते सगळं करतो, डॉक्युमेंटला अपोस्टाईल करणं, ट्रान्सलेशन करणं, तिथले हेल्थ चेकअप्स करणं, तिथले लोकल म्युटेशन्स, पोलीस व्हेरिफिकेशन्स, या सगळ्या ज्या गोष्टी काही लागतात त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं तुम्हाला प्रोव्हाइड होतात. आणि जनरली आम्ही ग्रुप्समध्येच मुलांना तिथे घेऊन जातो. सगळ्या गोष्टी पूर्ण आमचे असोसिएट मेंबर्स असतात की जे त्यांना पूर्ण लोकल सपोर्ट त्यांना इन केस ऑफ इमर्जन्सी त्यांना सगळं तिथे आम्ही अवेलेबल करून देतो. तर ही एक जॉर्जियाबद्दल माहिती झाली. याच्याबद्दल मी सिक्स डिफरंट पाथवेज पण तुम्हाला सांगितले. तर प्लॅन आपला जो करिअर करायचा असतो तो पीजीला धरून प्लॅन करायचा असतो, हे फार महत्वाचं मी तुम्हाला सांगून राहिलेलो आहे. तर तुम तर तुम्ही निश्चितच जॉर्जियामधल्या पाथवे थ्री युनिव्हर्सिटीजबद्दल विचार करू शकता आणि माझ्याशी संपर्क करा. माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी रशियाबद्दल पण माहिती देणार आहे तुम्हाला आणि तसंच भारतामध्ये पण तुम्हाला ऍडमिशन पाहिजे असेल तर त्याचाही गायडन्स आम्ही करतो. फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी या सगळ्याच प्रकारचे, अमेरिकेमध्ये तुम्हाला जायचं असेल त्याचं पण आम्ही तुम्हाला पूर्ण गायडन्स करतो. फ्री एज्युकेशन इन जर्मनीसाठी पण गायडन्स करतो. सो तुम्ही माझ्या व्हिडिओजला सबस्क्राईब करा माझ्या युट्यूब चॅनलला आणि माझी अपॉइंटमेंट तुम्हाला पाहिजे असेल, कुठलीही सल्ला घ्यायला, तर त्याचा कुठलाही पैसा आम्ही घेत नाही. तुम्ही खालती दिलेल्या क्रमांकांवर संपर्क करू शकता, ऑनलाईन पण माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. धन्यवाद.